चलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. जय शिवराय श्वेता. चला, good morning, hi, hello everybody say. चला, क्लास चालू झाला आहे आपला. ओके, करतो बाळा, एकच मिनटं थांब Shweta. Okay, am I audible? आवाज वगैरे क्लिअर आहे? Everything is clear? आपलं लेक्चर आज फोर चौदावे बाळा. श्वेता, I think तुम्हाला मेसेज केला वाटतं की चौदावं लेक्चर आणि आपलं चौदावं एकदा सिरीज बघ. आजची आपली चौदावी सिरीज आहे. कितवी आपली? चौदावी आहे आज, पार्ट चौदावा आहे आपला. चला, से हाय, हॅलो. मी पण क्रॉस चेक केलं, तू मेसेज केला ना? All clear, all clear. Okay, दोन मिनटं थांब, नंतर दोन मिनटं लगेच चालू करतो. मॅथचं लेक्चर करताय का तुम्ही? मॅथ पण घेतोय मी श्वेता, मॅथ पण घेतोय मी. मॅथ बघितलं का? दोन वाजता पोलीस भरतीचं मॅथ पण घेतोय. So are you doing that lecture? Okay, चला, आजचा पहिला वर्ड चालू करतो मी. मला एक message. Okay, join the class now. Okay, चला चालू करतो आजचं. बघा, आपली वोकॅबलरी सिरीज आहे. सर, तो मेसेज मी आधी केला होता. <laughs> Okay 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 no problem. चला, पार्ट <clears throat> बघा, डिट्रॅक्ट. आजचा पहिला बघा, डिडक्ट, डिक्रीज. आजचा पहिला वर्ड आहे आपला डिट्रॅक्ट. डिट्रॅक्ट बघा, आपण रिड्यूस करणे आपलं बघा. <coughs> आणि काय वाटतंय श्वेता, वोकॅबलरी केल्यापासून बघ आता दोनशे तेरा वोकॅबलरी झाली ना? You counted. Good morning Aksa बच्चा. दोनशे तेरा वोकॅबलरी झाली तर काय वाटतं, दोनशे तेरामध्ये वोकॅबलरी आता पहिल्यापेक्षा म्हणजे ऑलमोस्ट तुमची माझ्या हिशोबाने टेन ते ट्वेंटी पर्सेंट वोकॅबलरी झालेली आहे. दहा ते पंधरा टक्के, ten to fifteen percent vocabulary तुमची क्लिअर आहे. ओके, आता रिव्हिजन करताय का? रिव्हिजन करा अक्सा आणि श्वेता, रिव्हिजन करत जा बाळांनो. डिट्रॅक्ट, डिट्रॅक्ट म्हणजे काय? कमी करणे, कमी करणे, रिड्यूस करणे. आता डिडक्ट करणे. आता बघा काय, डिट्रॅक्ट करणे, कमी करणे. बिलिटल, बिलिटल म्हणजे काय? कमी करणे. आता बघा, सिनॉनिम्स काय आहे आता? डिट्रॅक्ट करणे. दोनशे सोळा, ओके, दोनशे सोळा झाले का? दोनशे सोळा, ओके. डिट्रॅक्ट म्हणजे कमी करणे. आपण म्हणतो ना, काय म्हणतो? लोकसंख्या कमी करा. लोकसंख्या काय करा? कमी करा. लोकसंख्या कमी करा. बोलणं कमी कर, डिट्रॅक्ट कर, तुझं बोलणं कमी कर, खूप हर्ट होतंय मला. आपण तुझं बोलणं खूप जास्त आहे. डिट्रॅक्ट म्हणजे काय? कमी करणे, रिड्यूस करणे. येस, रिड्यूस करणे. हा, लोकसंख्या काय झाली पाहिजे भारताची? भारताची लोकसंख्या डिट्रॅक्ट झाली पाहिजे, कमी झाली पाहिजे, कमी करायची आहेत. मग take away from, okay, diminish, deduct, reduce. Reduce पण बघा, रिड्यूस पण येतं याचा वर्ड. डिक्रीज, डिक्रीज पण येतं. Decrease, D E C R E A S E, decrease हे पण येतं. काय आहे? लोक भारताची लोकसंख्या कमी झाली पाहिजे, नाहीतर काय होईल? जागा भेटणार नाही बसायला. Indian population must be decrease, otherwise there will be so many crimes, so many problems, so many issues will be there. Take away, yes, okay. आता आपण काय करणार आहे? आता आपलं एकदा वन थाउजंड व्होकॅबलरी सिरीज झाली की डेली मी काय करणार आहे? हिन वन थाउजंड व्होकॅबलरी सिरीज झाली आपली, ऑलमोस्ट वीस टक्के कंप्लीट झालेली आहे. आता मग मी काय करणार? The Hindu the Hindu एडिटोरियलचं ॲनालिसिस घेणार आहे डेली अकरा ते बारामध्ये. चालेल ना? एकदा हे आपलं होऊन जाईल एक दीड महिन्यामध्ये, मग करू आपण. म्हणजे तुम्हाला डेली रिडिंगचा पार्ट, त्याच्यामधून तुम्हाला क्वेश्चन कसे येतात, त्याच्यात व्होकॅबलरी सगळं घेऊ आपण. म्हणजे तुम्हाला एकदा व्होकॅबलरी करून ठेवला की मग तुम्हाला जास्त अंडरस्टँड होईल कॉम्प्रिहेन्शन पार्ट. ओके. आता बघा, डिट्रॅक्ट म्हणजे काय? कमी करणे. भारताची लोकसंख्या कमी झाली पाहिजे. मग take away, diminish, reduce, decrease हे त्याचे काय सिनॉनिम्स आहेत. अँटोनिम्स काय आहे? एनहान्स, इन्क्रीज. इन्क्रीज आपण म्हणतो ना, एनहान्स, हे त्याचे काय आहेत? अँटोनिम्स आहेत. लोकसंख्या काय झाली पाहिजे? दोन हजार पन्नास पर्यंत, दोन हजार पन्नास पर्यंत, दोन हजार तीस पर्यंत भारताची लोकसंख्या कमी झाली पाहिजे, डिट्रॅक्ट झाली पाहिजे. ओके, क्लिअर आहे? डिट्रॅक्ट म्हणजे काय? कमी होणे. डिट्रॅक्ट म्हणजे काय? कमी होणे. भारताची लोकसंख्या कमी झाली पाहिजे. भारताची लोकसंख्या काय आहे? कमी झाली पाहिजे, नाहीतर खूप सारे प्रॉब्लेम्स होतील, क्राईम्स होतील, जॉब भेटणार नाही. तर नेक्स्ट वर्ड ॲक्रिमोनी. आजचं बघा, ॲक्रिमोनी म्हणजे काय? नाऊन आहे, अप्रसन्नता. बघा, सॅड, सॅड पण येतं बघा, अप्रसन्नता, उदास, अपसेट हे कॉमन वर्ड आहे. ॲक्रिमोनी, ॲक्री बघा, ॲक्री मोनी काय झाली बघा, मोनी, मोनी, मोनी बघा, मोनी, मोनी उदास आहे. मोनी कशी आहे? ॲक्रिमोनी आहे. मोनी, मोनी नावाची मुलगी बघा, मोनी कशी आहे? ॲक्रिमोनी आहे. आपली मैत्रीण असते ना, उदास, सॅड, सॅड, अपसेट.
बेविल्डर्ड. हे काय आहेत? मोनी कशी आहे? ॲक्रिमोनी झाली आहे. मोनी, मोनी काय झालं? तिला कोणीतरी बोललं म्हणून, नवरा बोलला म्हणून मोनी काय झाली? येस, मोनी काय झाली? ॲक्रिमोनी झाली. ॲक्रिमोनी, मोनी नावाची मुलगी ॲक्रिमोनी झाली. अप्रसन्नता, सॅड, उदास, बिटरनेस. आता बघा, रॅनकोर आणि रिसेंटमेंट हे काय त्याचे सिनम्स आहेत. रॅनकोर आणि रिसेंटमेंट हे त्याचे काय आहेत? सिनम्स आहेत. ॲक्रिमोनी म्हणजे उदास, सॅड. मोनी, मोनी काय झाली? ॲक्रिमोनी झाली. त्याचं अँटोनम्स काय आहे? गुडविल, हॅपी, एक्सायटेड, एक्सायटेड झाली. ओके, मोनी काय झाली? ॲक्रिमोनी झाली. डिट्रॅक्ट म्हणजे काय? लोकसंख्या कमी केली पाहिजे. दोन हजार तीस पर्यंत भारतीय लोकसंख्या कमी केली पाहिजे, नाही तर खूप सारे डिट्रॅक्ट, लोकसंख्या कमी केली गेली पाहिजे, डिट्रॅक्ट झाली पाहिजे. आजचा बघा, इनव्होक. इनव्होक म्हणजे काय? कळकळीने विनंती करणे. इनव्होक, इनव्होक म्हणजे काय? अ रिक्वेस्ट. बघा, I am kindly request you to join my class. म्हणतो मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, माझं काम करा साहेब, माझं काम करा. काय म्हणतो त्याला? इनव्होक. आपण म्हणतो देवाला, म्हणतो देवा देवा काळजी रे, देवाला कळकळीने विनंती करतो ना, देवा माझं होऊन जाऊ दे, माझा पेपर निघू दे, माझी नोकरी निघू दे, माझं हे होऊ दे, ते होऊ दे. What we do? Invoke. देवाला इन्व्होक, कळकळीची विनंती करणं. येस, देवा मी तुमच्या हात जोडतो, पाय जोडतो, सतरा उपास करीन, अठरा सोमवार करीन, यू करीन, ड्यू करीन. काय करतो आपण देवाला? काय करतो? इन्व्होक करतो, इन्व्होक करतो, इन्व्होक करतो कळकळीची. देवा होऊन जाऊ दे, मी तुला एक पोतं नारळ, एक पोतं नारळ चढवेल, एक पोतं नारळ देईल. नारळ म्हणजे काय? ॲड्यूस आणि इन्स्टन्स हे त्याचे काय सिनम्स आहेत. कोण कोण करतं? साईबाबाचा उपास पकड, लक्ष्मीचा पकड, महादेवाचा पकड. Who do this? Who do this? कोण करतं? श्वेता, अक्षा, ओके, इन्स्टन्स. आणि काय वेव हे त्याचे काय आहेत? देवा इन्व्होक, देवाला काय करतो आपण? देवा माझं सिलेक्शन होऊन जाऊ दे. हे त्याचे काय आहेत? अँटोनम्स काय आहे? वेव. इग्नोर पण होतो बघा, इग्नोर, इग्नोर पण होऊ शकतो आपण, इग्नोर करणे पण होतो, टाळाटाळ करणे. वेव म्हणजे सोडून देणे पण होतं. लिव्ह पण होऊ शकतो आपण, लिव्ह पण होऊ शकतो बरं का. लिव्ह, लिव्ह म्हणजे सोडून देणे पण होतं. L E A V, leave. फक्त चतुर्थी. ओके ओके. आता फोर्थ नंबर आहे कम्युनिकेटिव्ह. कम्युनिकेटिव्ह म्हणजे काय? कम्युनिकेशन आणि कम्युनिकेटिव्ह म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे संवेदनशील. म्हणजे काय? कम्युनिकेटिव्ह आहे ते, बोलके, आपण म्हणतो बोलकं आहे, कम्युनिकेटिव्ह आहे. काय होतं? बोलते, कम्युनिकेटिव्ह आहे तो, खूप कम्युनिकेटिव्ह आहे, बोलका आहे, संवेदनशील आहे. काय होतं आता? कम्युनिकेट, कम्युनिकेशन करू करू बघा, कमळा, कमळा कशी आहे? कमळा, कमळाबाई, कमळा, कमळा कशी आहे? कमळा, कमळाबाई कशी कम्युनिकेटिव्ह आहे, कशी आहे? संवेदनशील आहे, संवादशील आहे, संवादशील आहे किंवा अशी बोलकी आहे, बोलते लोकांसोबत. येस, बोलका बोलकी, येस. कमळा कशी आपल्या गावची कमळाबाई कम्युनिकेटिव्ह आहे, कमळाबाई कम्युनिकेटिव्ह आहे, येस. मग त्याचं काय एक्सपान्सिव्ह, इन्फॉर्मेटिव्ह किंवा टॉकेटिव्ह पण म्हणू शकतो आपण, talkative, we can say talkative पण म्हणू शकतो आपण त्याला. Expensive, expansive, informative, expansive, expanse, expanse म्हणजे वाढवणे आणि एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग. श्वेता तू एक्सपेन्सिव्ह ते लिहिलं, एक्सपान्सिव्ह म्हणजे एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग, एक्सपान्सिव्ह, येस, व्हेरी गुड. आणि काय अनकम्युनिकेटिव्ह, हे त्याचे काय आहे अँटोनिम्स आहे. कमळाबाई कशी आहे? कम्युनिकेटिव्ह आहे, बोलकी आहे. आणि इन्वोक काय, देवाला आपण काय कळकळीची विनंती करतो, देवा होऊन जाऊ दे, या वर्षी तरी होऊन जाऊ दे, लग्न नाही बरं का, नोकरी. आता कॅप्रिशियस, कॅप्रिशियस म्हणजे काय, हा ॲडजेक्टिव्ह आहे. कॅप्रिशियस is adjective. कॅप्रिशियस काय ॲडजेक्टिव्ह आहे, लहरी किंवा अस्थिर. बघ कॅप्रिशियस काय, कॅप, बघा कॅप कशी आपली कॅप कॅप्रिशियस आहे. बघा कॅप आली की हवा आली की हलते डोलते. येस, आपली कॅप आली, हवा आली की कॅप कशी होते, हलते डोलते ना कॅप. बघा कॅप कशी आहे, कॅप्रिशियस आहे. आपली कॅप कशी, कॅप प्लस रियस, कॅप्रिशियस. आपली कॅप, कॅप म्हणजे काय, टोपी. कॅप म्हणजे काय, कशी आहे, कॅप कशी आहे, कॅप्रिशियस आहे. हवा आली की ती उडते पडते, कशी अस्थिर आहे, अनस्टेबल आहे. लहरी, एस ॲडजेक्टिव्ह आहे अस्थिर. फिकल, फिकल याला काय म्हणतात, चंचल पण म्हणतो बघा, चंचल म्हणू शकतो आपण, चंचल. फिकल म्हणजे चंचल, अस्थिर, जे स्टेबल नाही आपण तो अनस्टेबल, आपण त्याला अनस्टेबल पण म्हणू शकतो बरं, unstable, S T A B L E, unstable, stable. ऐकलं का? आता इग्नोसंट आणि चेंजेबल हे काय, इग्नोसंट आणि चेंजेबल हे त्याचे काय सिनोनिम्स आहेत, अनस्टेबल, फिकल, येस. आता काय कॅप कशी आपल्या डोक्यातली कॅप कॅप्रिशियस आहे ना, चंचल आहे ना ती बिचारी, कुठं पण पडते, हलते डोलते. आता अँटोनिम्स काय, स्टेबल, स्टॅग्नंट, स्टॅग्नंट अडखळला म्हणतो आपण, स्टेबल आहे, स्टेबल स्थिर आहे, आणि वन पॉईंट आहे. तर ब्लाइट, ब्लाइट काय, ब्लाइट ब म्हणजे काय आहे, ब्लाइट म्हणजे वाईट म्हणतो बघ, क्षती होणे किंवा वाईट, क्षती किंवा वाईट, वाईट म्हणजे बघ ब्लाइट, वाईट होणे किंवा वाईट गोष्टी, नाकार. बघा ब्लाइट, ब्लाइटचा अर्थ काय होतो? निगेटिव्ह पण जातो ब्लाइटचा अर्थ. ॲफ्लिक्शन, क्षती होणे, वाईट होणे. बघा, स्करेज आणि बेन, स्करेज आणि बेन हे त्याचे काय आहेत बघा. वाईट म्हणतो ब्लाइट. अगं वाईट झालं रे तुझं, ब ब्लाइट झालं रे तुझं, ब्लाइट झालं, ब्लाइट झालं राव. आपण म्हणतो वाईट झालं राव, ब्लाइट झालं राव. कसं म्हणायचं? ब्लाइट झालं राव. आपण म्हणतो, खूप वाईट झालं यार, खूप वाईट झालं म्हणजे काय? खूप ब्लाइट झालं राव. येस. नंतर काय? स्करेज आणि बेन हे काय त्याचे सिनोनिम्स आहे. आणि ब्लेसिंग, गुड हे काय आहेत? त्याला श्राप सारखं म्हणतो आपण, श्राप सारखं म्हणतो, श्राप सारखं आपण असं म्हणतो त्याला. खूप ब्लाइट झालं, खूप ब्लाइट झालं राव माझं, त्याचं आपण म्हणतो, तिचं खूप वाईट झालं किंवा त्याचं खूप वाईट झालं, त्याचं खूप ब्लाइट झालं. ब्लेसिंग्स, येस, आशीर्वाद, ब्लेसिंग आशीर्वाद होतो. आजचा बघा सातवा वर्ड आहे फॉरगो. फॉरगो म्हणजे काय? त्यागणे किंवा सोडणे. जाऊ द्या, फॉरगो त्यागणे किंवा सोडणे. फॉरगो आपण म्हणतो जाऊ द्या, जाऊ दे ना मला, फॉरगो रे मला आपण म्हणतो. त्याने बघा, त्याने जॉब काय केला? फॉरगो केला, सोडला, त्यागला. बघा जॉब, बघा त्याने जॉब, त्याने जॉब फॉरगो केला, फॉरगो केला, त्याने जॉब फॉरगो केला म्हणजे काय? त्यागणे, सोडला. किंवा तिने त्याला सोडलं, लेफ्ट, लेफ्ट कोण होतो बरं का? फॉरगो करणे, त्यागणे, सोडणे. बघा त्याने जॉब सोडला, फॉरगो केला, त्याने जॉब फॉरगो केला. काय बघा, गो विदाऊट, गिव्ह अप, सोडून देणे, त्यागणे, गिव्ह अप. बघा त्याने एम पी एस सी काय केली? एम पी एस सी करणे किंवा आपण म्हणतो ना एम पी एस सी करणे, त्याने काय केलं? एम पी एस सी करणे, त्याने काय केलं? सोडून दिले. एम पी एस सी करणे, फॉरगो करू नका, सोडू नका, गिव्ह अप करू नका, गो विदाऊट, गिव्ह अप. आणि कीप, सस्टेन, सस्टेन पण बरं, स्टेबल राहणे, हे त्याचे काय बघा. M P S C, M P S C forgo करू नका, सोडू नका. फॉरगो म्हणजे काय? सोडणे. आता नेक्स्ट वर्ड आहे ॲफ्लुएंट. ॲफ्लुएंट म्हणजे काय? खूप रिच, पैशावाला, पैशावाला. आता काय आहे, कोण आहे? मुकेश अंबानी काय ॲफ्लुएंट पर्सन आहे. Mukesh Ambani is a affluent person. Mukesh Ambani, Mukesh Ambani काय आपण म्हणतो? Mukesh Ambani is a affluent person.
Is a is afflu is affluent person, A double F, affluent, an affluent, affluent person, an an affluent person, श्रीमंत आहे, रिच. मनाने बघा, आपण म्हणतो आम्ही पैशाने श्रीमंत नाही, पण आम्ही मनाने ॲफ्लुएंट आहोत. आपण म्हणतो आम्ही पैशाने ॲफ्लुएंट नाही आहे, पण मनाने ॲफ्लुएंट आहोत. बघ, कॉमनली यूज होणार, आम्ही पैशाने ॲफ्लुएंट नाही आहे, आम्ही पैशाने श्रीमंत नाही आहे, पण आम्ही मनाने ॲफ्लुएंट आहोत, आम्ही मनाने काही श्रीमंत आहोत. रिच, प्रॉस्परस, सेंटेन्स, हे काय त्याचे सेंटेन्स येणार, हा वर्ड नाही येत. त्यात रिच, प्रॉस्परस, वेल्दी, वेल्दी पण येतं, वेल्दी हे पण येतं बरं का, वेल्दी, व्हेरी रिच. आता बघा, आणि अँटोनिम्स काय आहे? पुअर. बघा, Mukesh Ambani is affluent person in India. Yes, very good. Mukesh Ambani is affluent person in India. बघा, इंडिजिनियस, इंडिजिनियस म्हणजे काय? इंडिजिनियस म्हणजे काय? स्वदेशी, स्वदेशी मीठ. इंडिजिनियस, इंजिनियर, इंडिजिनियस, इंडी, बघा इंडिजिनियस म्हणजे काय? स्वदेशी. बघा स्वदेशी खादी काय आपली इंडिजिनियस आहे, इंडिजिनियस आहे आपली खादी. स्वदेशी म्हणजे स्वतः देशामध्ये तयार होणारे जवळचे आपण स्वदेशी, स्वदेशी. बघा स्वदेशी मूवी बघितलं शाहरुख खानचा, बघा आपलं मीठ काय, आपलं मीठ, मीठ, मीठ काय इंडिजिनियस आहे, म्हणजे स्वदेशी आहे. दांडी यात्रा स्वदेशी, खादी यात्रा, खादी, खादी कशी आहे? खादी, खादी कशी आहे? इंडिजिनियस आहे. कशी आहे? स्वदेशी आहे, स्वदेशी आहे. खादी कशी आहे? इंडिजिनियस आहे, म्हणजे काय? अब ओरिजिनल, अब ओरिजिनल आहे, लोकल आहे, लोकलची आहे, स्वतःची. लोकल म्हणजे काय? Yes, indigenous, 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 indigenous म्हणजे काय? स्वदेशी आहे, स्वदेशी. It is local आहे. खादी म्हणतो आपण, खादी काय आपली इंडियाची आहे ना, स्वदेशी आहे. स्वदेशी माल घ्या, स्वदेशी वस्तू वापरा, समजतंय? आणि काय एक्सपायरिएट किंवा अनलोकल, हे त्याचे काय आहेत? येस, अनलोकल बाहेरचे, बाहेरचे म्हणू शकतो आपण, बाहेरचे, बाहेरचे. आता बघा चायना मोबाईल एक्सपायरिएट, एक्सपायरिएट म्हणजे काय? बाहेरचे, बाहेरचे म्हणजे लोकलचे नाही आहे. तसं आता चायना मोबाईल आपला लोकलचा आहे का? नाही आहे. आता पंजाबी ड्रेस, लुगडे, साड्या ह्या काय आपल्या इंजिनियर्स आहेत. आता jeans pant, T shirt, top, trouser हे काय आहेत? एक्सपर्टाईज आहेत. एक्सपर्टाईज बघा, एक्सपायरिएट, एक्सपायरिएट आहे म्हणजे बाहेरचे आहेत. आउट ऑफ बघा अँगस्ट, बघा अँगस्ट हा नाऊन आहे. बघा असं आपण काय म्हणतो याला, काय म्हणतो तो? भीती, ड्रेड, चिंता, चिंता, वरी, काळजी. आता काळजी हा पण म्हणू शकतो आपण हं. आता वर्ड घेऊ शकतो आपण अँगस्ट, अँग्री. बघा अँग्री काय आहे? अँग्री ॲडजेक्टिव्ह आहे आणि अँगस्ट काय आहे? येस, अँगस्ट. अँग्री काय ॲडजेक्टिव्ह आहे. बघा अंगद काय आहे? अंगद कसा आहे? अंगद अँगस्ट आहे. आपण म्हणतो ना उदास आहे, सॅड आहे. अंगद कसा आहे? अँगस्ट आहे, चिंता आहे, काळजी आहे, टेन्शन आहे, अँझायटी आहे, वरी आहे, काळजी आहे. येस, अंगद कसा आहे? अंगद कसा आहे? अँगस्ट आहे. अँग्री हा काय झाला? ॲडजेक्टिव्ह झाला, विशेषण झालं. फिअर, ड्रेड, वरी, आपण वरी पण शकतो, वरी, चिंता असणे. येस, अंगदला काय आहे? अंगदला लग्नाचा अँगस्ट आहे. अंगद बघा, अंगद लग्न, जॉबचा, टेन्शनचं, करिअरचं, घराचं, बायकोचं, मुलाचं, येस, चिंता आहे. अंगदला अँगस्ट आहे. मग काय? कामनेस, कूल आपण असं म्हणतो. हे काय त्याचं अँटोनिम्स आहे. बघा आउस्ट, आउस्ट म्हणजे काय? वर्ब आहे. आउट, गेट आउट, आपण म्हणतो get out, get out of the my home, get out of my home म्हणजे काय? माझ्या घराच्या बाहेर पड. Get out of my home, get out of my home म्हणजे काय? बाहेर पड, बाहेर पड. आउस्ट म्हणजे काय? बघा आपण बाहेर काढणे. आता बघा बापाने लेकाला काय केलं? आउस्ट केलं. बापाने लेकाला आउस्ट केलं, आउस्ट. बापाने लेकाला आउस्ट केलं, बाहेर काढलं. काय केलं? Force, force out, remove. बापाने लेकाला घराबाहेर काढलं का? लेक बेवडा होता, दारू पिऊन गल्ल्यात पडायचा, काम करत नव्हता, धंदे करत नव्हता, म्हणून त्याला घराच्या बाहेर काढून टाकलं. येस, बापाने लेकाला आउस्ट केलं. निकम्मा, निकम्मा, निकम्म्या बेटाला बापाने काय केलं? आउस्ट केलं.
निकम्म्या बेटाला बापाने काय केलं? आउस्ट केलं. समजतंय का? आता बघा, स्कॅन्डलाइज म्हणजे स्कॅन्डलाइज म्हणजे काय? आता असं करणे माहिती आहे का? तोडणे फोडणे पण होतं बघा, तोडणे फोडणे पण होतं, तोडणे फोडणे, डिस्ट्रॉय करणे, पण अपमानित करणे. हा काय वर्ब आला. स्कॅन्डलाइज म्हणजे काय? आता बघा काय, स्कॅन्डलाइज, आउटरेज, अपमानित करणे, शॉक करणे, निगेटिव्ह वर्ड आहे बघा. बघा स्कॅन्डल, बघा बघा आता आपण म्हणतो आपल्याला स्कॅमनी स्कॅमनी काय केलं? स्कॅम म्हणजे बघा आदर्श स्कॅम, आदर्श स्कॅम खूप मोठा गाजलेला आहे. आदर्श स्कॅमने सगळ्या लोकांना काय केलं होतं? आदर्श स्कॅमने, आदर्श स्कॅम कोणाचा आहे? चव्हाण आहे, नांदेडचं चव्हाण कोण आहे? आदर्शनी बघा, आदर्श स्कॅन, आदर्शने त्याच्या स्कॅममुळे सगळ्या लोकांना काय केलं होतं? स्कॅन्डलाइज केलं होतं. आदर्शने त्याच्या स्कॅममुळे सगळ्या लोकांना काय केलं होतं? स्कॅन्डलाइज केलं होतं, अपमानित करणे, अपमानित केलं होतं, शॉक दिला होता, डिस्ट्रॉय केलं असं म्हणून होतं बघा. आदर्शने स्कॅम करून ॲपल ॲपल आउटरेज हे त्याचे काय आहेत? सिनोनिम्स आहेत. आणि इम्प्रेस्ड बघा, इम्प्रेस इम्प्रेस केलं. चव्हाण, येस चव्हाण नाव आहे, चव्हाण काहीतरी त्यांचं नाव आहे ना, ते मुख्यमंत्री होते आपल्या महाराष्ट्राचे दहा वर्षाआधी नांदेडचे. द ॲक्रिडिट बघा, ॲक्रिडिट आजचा तेरा वर्ड आहे. ॲक्रिडिट, ॲक्रिडिट म्हणजे काय? मान्य करणे, ॲग्री करणे, ॲग्री करणे, ॲक्सेप्ट करणे, ॲक्सेप्ट करणे, ॲक्सेप्ट करणे, मान्य करणे, ॲक्रिडिट. बघा मी तुझ्या सगळ्या नियम बघा, मी तुझ्या अटी अटी बघा, अटी तुम्हाला जर तुम्हाला बघ जर तुम्हाला जर तुम्हाला म्हणते पोरगी म्हणते ना, जर तुम्हाला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर ॲक्रेडिट करावं लागेल. बघा लग्नाच्या काय असतात, लग्नाच्या खूप साऱ्या अ, अटी असतात. लग्नाच्या अटी ॲक्रेडिट करणार, लग्नाच्या अटी ॲक्रेडिएट, ॲक्रेडिएट म्हणजे काय? मान्य केलं. लग्नाच्या अटी काय केल्या? येस, यशवंतराव चव्हाण, येस. बघा लग्नाच्या अटी काय केल्या?
श्यामने लग्नाच्या अटी, श्यामने लग्नाच्या सगळ्या अटी काय केल्या? मान्य केल्या. लग्न पोरी म्हणतात ना, अटी ठेवतात, मी जॉब करेल, ॲक्रेडिट करतात ना, मी जॉब करेल, मी you करेल, ड्यू करेल, असं आहे तसं आहे, मला फ्रीडम पाहिजे, मी वेस्टर्न कल्चरची आहे, you due due. हे काय ॲक्रिडेट आहे, मान्य करणे. रिकॉग्नाइज पण होतं, रिकॉग्नाइज पण होतं. लायसन्स देणे किंवा ऑथोराईज करणे याचे काय सिनोनिम्स आहेत? काय सिनोनिम्स आहेत? आणि काय बॅन, बॅन करणे हे काय त्याचं अँटोनिम्स आहे. नेक्स्ट बघा, एंट्राझिंट, एंट्रा बघा, एंट्रा एंट्राझिंट, एंट्राझिंट म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे. आपण म्हणतो ना हटी, हटी किंवा बोलावणे. इनफ्लेक्झिबल बघा, हटी म्हणजे कसं असं अडियल, अडियल म्हणतो ना आपण, असं तट, तो मोडतच नाही, न मोडणारा. अन एंट्रा एंट्रासिंट, एंट्रा सिजंट, एंट्रासिजंट म्हणजे काय? एंट्रासिजंट म्हणजे काय? हट्टी, आपण म्हणतो न मोडणारा, हटी हटी हटी, असा कडक स्ट्रॉंग, तो कोणालाच येत नाही. इंट्रासिजंट काय? अनकॉम्प्रोमायझिंग, तो कॉम्प्रोमाइज करत नाही, अनकॉम्प्रोमायझिंग, अनकॉम्प्रोमायझिंग. मग त्याचे काय? इनफ्लेक्झिबल, फ्लेक्झिबल म्हणजे मान्य होणारा, कुठल्याही गोष्टीमध्ये कसाही फ्लेक्झिबल होतो, फ्लेक्झिबल आहे, कसंही त्याला वापरा. नेक्स्ट आहे अनबेंडिंग, बेंड होत नाही, न वाकणारा. अडियल आपण म्हणतो ना कठीण. एंट्रास एंट्रासिजंट हट्टी, येस, अडियल, येस. काय? कम्प्लाय कॉम्प्लियंट, कॉम्प्लियंट आहे किंवा आता कॉम्प्रोमायझिंग आहे, फ्लेक्झिबल आहे, फ्लेक्झिबल पण येतं, फ्लेक्झिबल येतं, बेंडिंग येतं, बेंड होणारा, वळणारा, येस. आता लास्ट वर्ड आहे कन्वे. कन्वे म्हणजे काय? आपण म्हणतो माझा मेसेज त्यांना सांग. कन्वे करणे म्हणजे काय? बोलावणे, किंवा आपण म्हणतो काय समन पण येतं, समन, समन म्हणजे कोर्टाची भाषा. कन्वे केला, बघा त्याने माझा मेसेज काय केला, I convey him my message, I convey him, verb आहे, कन्वे म्हणजे बोलावणे. बघा बघा ईडी काय करते? E D C B I, E D C B I काय करते? आरोपींना काय करते? कन्वे करते, समन पाठवते. कॉल, ऑर्डर हे त्याचे काय आहेत? सिनोनिम्स आहेत. कन्वे करणे, कन्वे करणे, बोलावणे, सांगणे, येस. आणि काय? डिस्पर्स, हे त्याचे अँटोनिम्स आहेत, डिस्पर्स. अशा प्रकारे आपला आजचा चौदा नंबरचं पाठ संपलेला आहे. व्होकॅब्युलरी वन थाउजंड म्हणला आपण पटापट पटापट तुम्ही येस.
Thank you so much. So I will take a leave. मी तुमची सुट्टी घेतो. See you tomorrow. Thank you बच्चा, thank you, thank you Shweta.